मित्रांनो, 1991 साली एक असा चित्रपट आला ज्याने संपूर्ण सिनेमासृष्टी गाजवली होती, तो म्हणजे माहेरची साडी. सिनेमागृहामध्ये महिलांना अक्षरशः रडवणारा हा चित्रपट, ज्याने एक वेगळीच ओळख निर्माण केली होती. पण कदाचित तुम्हाला माहीत नसलेल्या या चित्रपटाच्या काही गोष्टी. माहेरची साडी हा चित्रपट 1988मध्ये आलेल्या बाई चाली सासरी या राजस्थानी चित्रपटाचा रिमेक होता, जो मराठीत माहेरची साडी, तेलुगूत पुटिंती पट्टुचीरा, कन्नडमध्ये थावरुमाने उद्योगोर आणि हिंदीमध्ये 1994 साली साजन का घर यांसारख्या भाषांमध्ये रिमेक करण्यात आला होता. माहेरची साडी हा चित्रपट 2 वर्षांहून अधिक काळ सिनेमागृहात चालला होता आणि या चित्रपटाने 12 कोटीची कमाई करून मराठीतला ब्लॉकबस्टर चित्रपट ठरला होता. पुढे 16 वर्षानंतर भरत जाधव, अशोक सराफ, मकरंद अनासपुरे यांच्या साडेमाडे 3 या चित्रपटाने हा रेकॉर्ड मोडला. या चित्रपटाला विजय कोंडके यांनी डायरेक्ट केला होता, जे दादा कोंडके यांचे पुतणे होते. खरं तर माहेरची साडी हा चित्रपट अलका कुबल यांच्यामुळे ओळखला जातो, पण या चित्रपटाच्या मुख्य भूमिकेसाठी विजय कोंडके यांची पहिली निवड ही भाग्यश्री पटवर्धन होती, पण काही कारणास्तव त्यांनी नकार दिला. या चित्रपटातील माझ्या सोनूल सासरलाही बहीण निघाली ही गाणी अजरामर आहेत. असे सांगतात की लोकांना हा चित्रपट एवढा प्रचंड आवडला होता की लग्नाचं वऱ्हाड असल्यासारखं वाहने करून लोक जवळच्या शहरात खास चित्रपट पाहण्यासाठी जात. तर मित्रांनो, ह्या होत्या मराठीतील अजरामर चित्रपट माहेरची साडी या चित्रपटाच्या काही गोष्टी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.